नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणींना जुलैचा हप्ता कधी मिळणार आहे? लाडक्या बहिणी जुलैच्या हप्त्याची वाट बघत आहे. जुलै हप्ता आता राखी पौर्णिमेच्या आधी मिळणार की नंतर मिळणार, असे बऱ्याच बहिणी प्रश्न विचारत आहे. बऱ्याच बहिणींना प्रश्न पडलेला आहे की आता जुलैचा हप्ता जो आहे तो पुढच्या महिन्यात मिळणार का, हे नक्की आहे का, आणि राखी पौर्णिमेच्या आधी मिळेल का नंतर, कारण राखी पौर्णिमा नऊ तारखेला आहे. तर हो, आता जुलै हप्त्याची तारीख आहे निश्चित झालेली. आता हे सर्व आधी मिळेल का नंतर मिळेल आणि तारीख काय आहे, डी बी टी किती तारखेला होणार आहे, हे सर्व माहिती, सगळे डिटेल्स, सर्व सविस्तर माहिती मोठ्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. कारण की हे एक मिनिटात सांगणं अतिशय अवघड आहे. तर तुम्ही खाली दिलेल्या लिंकवर टच करा आणि मोठा व्हिडिओ लवकर बघा.